Name is Shreya ठाकरे. My school name is Z P U P School, Lohegaon. My teacher name is Seema Rathod madam. I live at Lohegaon. Uh, I study in second standard. आज शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. अक्षर अक्षर शिकून शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने कधी रागाव, कधी प्रेमाने तर कधी रागाव. जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा खंत तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा खंत तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ. शिक आज शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या सगळ्यांना नाही, आज शिक्षक दिन स आज शिक्षक दिन शिक्षकांचा सन्मान आहे. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप मोलाचे आहे. अ, ते आपल्याला ज्ञान देतात व आपल्या आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. अशा माझ्या सर्व गुरुजनांना माझ्या कोटी कोटी प्रणाम. मी आता माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.